मी अभय कुमार कांती संत सेल संघटनेचा अध्यक्ष दोन हजार चार पासून ती सेवा सुरुवात केली ती सुरुवात संजय कुमार कांती व पांडुराव चौकशी या दोघांनी स्वतः लिंबाच्या झाडाखाली बसून वारख्याची सेवा सुरुवात केली ही सेवा सुरू करण्याचा उद्देश एकच की नाभिक समाजाचा आराध्य दैवत हे संत सेना महाराज ते उत्तर प्रदेश मधील माधवगड येथे होते त्यांनी वारकऱ्यांचे एक संत होते ते पंढरपूरची वारी करायला ते महाराष्ट्रात यायचे आणि घेताना त्यांनी वारकऱ्यांची आपली सेवा द्यायची ही सेवा आपल्या समाजाने का न देऊ म्हणून आम्ही दोन हजार चार पासून ही सेवा देण्याचं काम सुरुवात केली गेले पंचवीस वर्ष ही सेवा आम्ही देतो दिंडीतील दे सहा ते सातशे वारकरी या सर्व वारकऱ्यांची मोफत दाढी कटिंग व त्यांचे पायाची मॉलिश व त्यांचे कपडे धुणे व इस्त्री मारणे व त्यांचे चप्पल असो किंवा त्यांचे बूट असो ते पॉलिश करून देणे अशी सेवा त्या संघटनेच्या माध्यमातून दिली जाते गेल्या सात आठ वर्षापासून महानगरपालिकेच्या माध्यमातून या मंडपची सोय केली जाते टेबल कुठची सोय केली जाते पण कुठेही भरगेने न मागता प्रचंड पणेल सेवा आम्ही या संस्थेमध्ये